Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
कुदळवाडी या परिसरातील उद्योगाकडून हवा, नदी, नाले प्रदूषित होत आहेत अशी माहिती महापालिका अधिकाऱ्यांकडून केलेली आहे, मिळालेली आहे. अशीच खोटी माहिती मुख्यमंत्री, पालकमंत्री, उद्योगमंत्र्यांना देण्यात आलेली आहे. वास्तविक या ठिकाणी जे उद्योग कार्यरत होते ते auto parts, machining parts, fabrication parts यांचा पुरवठा शहरातील, जिल्ह्यातील, आंतरराष्ट्रीय स्तरावरील कंपन्यांना करत होते. यातील उद्योगांकडून हवा व नदी प्रदूषण कसे होते हे महापालिकेच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी खुलासा करावा. दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पिंपरी चिंचवडमधील एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना उद्योजकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता शासकीय अधिकाऱ्यांनी घ्यावी असे तोंडी आदेश दिले. त्यानंतर दिनांक 7 तारखेला कारवाईला सुरुवात करून उद्योजकांचे कधीही भरून न येणारे नुकसान केले, त्यांना देशोधडीला लावले. गेल्या 35 ते 40 वर्षांपासून ग्रामपंचायत काळापासून बहुतांश उद्योजक हे सदर परिसरात स्वतःच्या मालकीच्या जागेवर आपले उद्योग उभारून GST, income tax, service tax, property tax आणि इतर अनेक प्रकारचे टॅक्स भरून अधिकृतपणे आपला व्यवसाय करत होते. या 2000 उद्योगांच्या माध्यमातून साधारणपर्यंत 2 लाख कामगार आणि त्यांचे कुटुंबीय आणि या उद्योगावर अवलंबून असलेले ट्रान्सपोर्ट व्यावसायिक, कच्चा माल पुरवठादार आणि इतर छोटे मोठे उद्योग अवलंबून होते. या कारवाईमुळे साधारणपणे अंदाजे 6 ते 7 लाख लोकांचा रोजगार हिरावून घेऊन त्यांचा उदरनिर्वाह हिसकावून घेतलेला आहे. आणि ही सर्व कारवाई करून शासनाने काय साध्य केलं आहे? केंद्र आणि राज्य शासनाकडून नवीन उद्योग यावेत यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जातात, परंतु आहे त्या उद्योगांना आपण न सांभाळता त्यांचे अशा प्रकारचे फार मोठे नुकसान केलं जातं. या उद्योजकांनी कायदेशीर कंपनी निबंधकांकडे नोंदणी केलेली आहे. महापालिकेकडून स्पष्टीकरण देण्यात येत आहे की उद्योजकांना कारवाई करायच्या अगोदर एक वर्षापूर्वी, 3 महिन्यापूर्वी नोटिसा दिल्या होत्या, पण वास्तविक पाहता 15 दिवसापूर्वी नोटीस आलेली आहे. 15 दिवसांपूर्वी आलेल्या नोटीसची अगोदर कुठलीही नोटीस त्यांनी दिलेली नव्हती. रस्ता आणि आरक्षित जागेवर त्यांचे उद्योग होते, त्याच्यावर महापालिकेने कारवाई करण्यास आमचा कोणत्याही प्रकारचा विरोध नव्हता आणि नाही.
रोहिंग्यापासून, बंगालींपासून सगळे मुद्दे उचलत अतिक्रमणाची कारवाई करावी असा थेट मुद्दा उचलल्यानंतर आज कुदळवाडीमध्ये सतत कारवाईचे जे कारनामे आहेत ते चालू आहेत. यामागं कोण आहे असं तुम्हाला वाटतं आणि काय केलं पाहिजे असं वाटतं?
नाही, या बाबतीत आता मी मगाशी पण जसं बोललो आहे की आम्ही गेल्या 15 दिवसामध्ये, 15 दिवसापूर्वी आम्ही नोटीस आल्यावर आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधींना पण भेटलो आहे, अधिकाऱ्यांना पण भेटलो आहे. पण प्रत्येकाने आम्हाला काय सांगितलं की उद्योगांवर कारवाई होणार नाही. एका अधिकाऱ्यांनी तर एवढं स्पष्टपणे आम्हाला सांगितलं की आम्ही महापालिकेमध्ये कुदळवाडी आणि चिखली येथील उद्योगांसाठी नियमित करण्यासाठी कक्ष स्थापन करू आणि तुम्हाला तातडीने सगळ्या परवानगी देऊ.
तर याच्या पलीकडं जाऊन ती कारवाई होती, म्हणजे थोडक्यात आम्हाला गाफील ठेवून ही कारवाई करण्यात आलेली आहे असं आमचं म्हणणं आहे.
सुरुवातीला जी कारवाई आहे ती एका जातीपुरती कारवाई असं म्हटलं जात होतं, पण मात्र आता आपण पाहतोय की कारवाई सरसकट केली जाते. काय आहे नक्की हा रोष सगळ्यांवरती सरसकट म्हणजे गावासकट डाळ पण भरडली जाते का?
नाही, तर आता तसंच झालं आहे, म्हणजे गावासकट आपण म्हणतो ते काय दगड पण रगडला जातो किंवा काय असतं, त्याप्रमाणे आता असं झालं की आमच्यावर कारवाई होणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री होती सगळ्यांकडनं. म्हणजे सगळ्या म्हणजे लोकप्रतिनिधी असतील, शासकीय अधिकारी असतील, प्रत्येकाने आम्हाला ते सांगितलं तुमच्यावर कारवाई करायचा आमचा मानस नाही आहे, कारण एवढी मोठी इंडस्ट्री आहे, सगळ्यांना पुरवठा करणारी इंडस्ट्री आहे, आम्हाला ते करायचं नाही आहे. पण ही कारवाई झाल्यानंतर आम्ही पण म्हणजे आम्ही पहिल्या दिवशी तर आम्ही हैराण झालो होतो की ही कारवाई आमच्यावर होती कशी, म्हणजे कुठल्या कारणाने होती, का आम्ही कुठल्या प्रकारची तिथं अनधिकृत व्यवसाय करतो आहे. आमच्याकडे सगळ्या परवानग्या आहेत, रजिस्टर ऑफ कंपनीजमध्ये नोंद आहे, दुय्यम निबंधकमध्ये नोंद आहे, GSTचं सर्टिफिकेट आहे, तुमचं कॉर्पोरेशनचं प्रॉपर्टी आम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरतो आहे, आजपर्यंत शास्तीकर भरला, गुंठेवारी बऱ्याच लोकांनी केलेली आहे, ग्रामपंचायत फायर NOC पण आम्ही अप्लाय केलेलं आहे. आता फायर NOC apply केल्यानंतर पण कारवाई होती म्हणल्यावर आता करायचं काय?
काय वाटतं तुम्हाला असं?
नाही, आमची मागणी एकच आहे आत्ता की जे काही आता उद्योजकांवर कारवाई करायची बाकी राहिलेली आहे, साधारण 800 ते 1000 उद्योजक आहेत, तर त्यांना कमीत कमी 3 महिन्याचा अवधी द्यावा. ते त्यांची मशिनरी आणि शेड आणि तिथली त्यांची जी काही मालमत्ता असतील तिथनं हलवून नवीन जागा शोधायला त्यांना वेळ लागणार आहे, तर 3 महिन्याचा अवधी देऊन त्यांच्यावरची कारवाई रोखावी.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.